गमतीदार भन्नाट मराठी कोडी सोडवा दहा सेकंदात. अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही आणि शहर आहे पण पाणी नाही? ओळखा पाहू. याचं उत्तर आहे नकाशा. कोड नंबर दोन. सांगा बरं, असं कोण आहे जे फाटते पण त्यातून आवाज येत नाही? ओळखा पाहू. याचं उत्तर आहे दूध. कोड नंबर तीन. अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपून चालतो पण स्त्रिया दाखवून चालतात? ओळखा पाहू. तिचं उत्तर आहे पर्स. कोड नंबर चार. असे काय आहे जे तुम्ही झोपता तेव्हा ती सुद्धा झोपते आणि जेव्हा तुम्ही उठता तेव्हा ती सुद्धा उठते? उत्तर आहे डोळ्याची पापणी. कोड नंबर पाच. असे काय आहे जे पंखापेक्षा अधिक हलका आहे परंतु जगातील सर्वाधिक बलवान माणूस देखील त्याला जास्त काळ रोखून धरू शकत नाही? ओळखा पाहू. आपला श्वास. कोड नंबर सहा. रंग आहे माझा काळा, उजेडात मी दिसते. रंग आहे माझा काळा, उजेडात मी दिसते, अंधारात मी लपते. ओळखा पाहू मी कोण? सावली. अशाच प्रकारची नवीन नवीन कोडी सोडवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.